dapoli आगारातून तब्बल 25 बसेस विशेष सभेसाठी रत्नागिरीकडे गेल्याने त्याचा परिणाम तालुक्यासह लांब पल्ल्याच्या फेऱ्यांना बसला आहे. त्यातच तालुक्यातील अत्यंत दुर्गम भाग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कोंगळे गावातील फेरी रद्द केल्याचे सांगितल्याने संतप्त महिलांनी आगाराचे प्रवेशद्वार काही काळ रोखून धरले होते. महिलांना होणारा त्रास लक्षात घेऊन dapoli आगारातून तातडीने या मार्गावर दुसऱ्या बसची व्यवस्था करून फेरी रवाना केली. या सर्व घडामोडीत या फेरीसाठी महिलांना सुमारे दीड तास ताटकळत उभे राहावे लागले,तर आगारातून अनेक बस फेऱ्या रद्द करण्यात आल्याची माहिती देण्यात आली.
3:30ची गाडी.
हा, मग ते काय बोलतात अधिकारी, काय म्हणाले?
ते बोलतात काय का आता 6च्या गाडीने जा.
6च्या गाडीत ते कुठे म्हैसूर सारंगला मध्ये खाडी आहे, मध्ये
म्हैसवंडे पाटीलवाडी त्या गाडीने जा बोलतात.
संध्याकाळी 6 वाजता दहावी पोरं घेऊन आम्ही कशी सगळे जाणार पाण्यात?
मध्ये खाडी आहे, मध्ये खाडी आहे.
एवढ्या लहान लहान मुलं आहेत.
लहान लहान पोरं आहेत आमची.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.